चला, दोन तास झाले या रांगेत उभा आहो. पाय तर पाय दुखून गेले आणि हा पोट्टा कामधंदे सोडून दिला आणि नुसता मोबाईलवर लागलाय. कोणासोबत बोलताय आणि कोणासोबत नाही का, कोणत्या पोरीसोबत बोलत आहे का?
कोणी जास्त गडबड करू नका, बोलू नका जास्त. रांगेत उभे राहा बरोबर.
अजे पण किती वेळ रांगेतच तर उभे हो ना आम्ही. हा, का पूर्ण दिवसभरच इथे राहून का? आम्हाला कामधंदे वगैरे आहेत का नाही दुसरे?
हो काका, कामच करता ना मी. करतो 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 लवकर. रांगेत उभे राहा बरोबर बरं तुम्ही. आणि कोणीही गडबड करायची नाही, कळलं?
तो पाय आता व्हॉट्सअप पाहत आहे. झाला दिवसच लावते आज. काही खरं नाही, कोणतेच कामं नाही होत.
बाय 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 बाय, का हो माहे गर्दी काय का बँक न बँक. आमच्या घरच्या बुड्ढ्याला म्हणलं तू जाऊ नये बँकेत, मी राहतो दंडावर. तर म्हणते नाही तूच जा तूच जा, मीच करतो म्हणते काम. आता मला समजेन समजे, कोणाला विचारू न कोणाला नाही, मला काही समजेच नाही बापा, का करू न का नाही तर. हा एक माणूस दिसत आहे बापा, थांब यालाच विचारून पाहत आता का म्हणते का. भाऊ, ए भाऊ.
काऊन बाई, का झाला व?
भाऊ मला पैसे काढायचे आहेत का, कुठं जावं लागेल का मला सांग बरं थोडसा.
अव दोन तास झाले मी या रांगेत उभा आहो. माझा दिमाग सटकलाय, मला नको विचारू, तिकडे विचार. तो बुड्ढा आहे बा, तो तिकडे दिसताय, त्या पोरीला विचार, नाही तर दुसऱ्या काउंटरवर जा. माझा दिमाग नको सटकवू, जा.
टकल्या बेटा, चांगला विचारलं पैसे कुठे काढते तर सांगशील म्हणून, नाही सांगत म्हणते. जाणं टकल्या, तुला कोण विचारते, जा मर. हा हे दुसरे भाऊ दिसत आहेत, यांना विचारून पाहतो सांगतील तर. भाऊ, ए भाऊ.
का व, का झाला?
अगं भाऊ मला पैसे काढायचे आहेत का, कुठं जावं लागेल सांग बरं थोडसा.
अहो तुला पैसे काढायचे आहेत, इकडे काय आलीस? पैसे टाकायचा काउंटरवर, तिकडे जा ना, काउंटर नंबर पाच वर जा.
कोणाकडे आहे का भाऊ काउंटर नंबर पाच, सांगशील बरं थोडसा का?
अहो तिकडे जा, तिकडे तो बुड्ढा उभा आहे ना, त्याच्या पलीकडे जा, तुला भेटून जाईल. जा जा जा.
हो बरं बरं बरं.
अहो पण हा भोपळा कायला आणलीस इथे बँकेमध्ये? बाजारात न्यायचे ते बँकेमध्ये विकायला आणलीस.
अगं भाऊ इथं विकायला नाही आणलो, डायरेक्ट दंडावरूनच इकडे आणलो. आमच्या घरच्या बुड्ढ्यानं पाठवलं ना मला इथे, तो नाही आजा का मला काही समजे ना धमजे. आता कधी मी बँकेत आलो नाही, का समज नाही नाही मला, तर आणलो मग डायरेक्ट आता इथं, डायरेक्ट आता घरी जाईन मी याला धरूनच.
बरं बरं बरं, जा जा तिकडे जा, आता काउंटर नंबर पाच वर जा.
हां हा चांगला आहे भाऊ, हा टकल्या कुठचा टेस मारत, यालाच मोठे काम आहे, दुसऱ्याला कामच नाही आहे.
बाई, माझं लवकर काम कर नाही. दोन तास झाले इथं उभा आहो. माझे पाय ना पाय दुखून गेले.
हो, करतच आहो ना बाजी. होते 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 होते, दहा मिनिटात काम होते. थांबा, करतो तुमचं.
बाई, मला पैसे काढायचे आहेत हो, हे काढून दे बरं थोडेसे.
अहो, तुला पैसे काढायचे आहेत तर इकडे काय झालीस? हा काउंटर नंबर चार आहे, काउंटर नंबर पाच वर जा.
हेट माय, इकडून तिकडं ना तिकडून इकडं फिरवते ते बँकवाले पण. काउंटर नंबर पाच कोणाकडे आहे बाई? मला काही समजे नाही का नाही? थोडीशी सांगशील बरं बाई, सांग बरं.
अहो, तो पोरगा दिसत आहे ना तिथे बसलाय का खुर्चीवर, त्याच्या पलीकडे जा, त्याला विचार. मला काम आहे आता, इकडे नको जास्त टेन्शन देऊ मला.
कोणता पोरगाव का माय, तिकडं जावं लागेल आता अजून. बापू, ए बापू, अजी मला पैसे काढायचे आहेत जी, काढून द्या बरं थोडेसे.
अहो, मगानीच आली होतीस ना तू इकडे? काउंटर नंबर पाचवर जा म्हणता तुले.
अहो, अजून आलीस का तू इकडे? तिकडे जा म्हणलो ना. तो तो लहानसा पोरगा दिसताय पाय, त्या साईडनं जा. तिकडे आहे काउंटर नंबर पाच. का इकडून तिकडं, तिकडून इकडं फिरतेस बा बापा तू.
हट्ट माय, मला काही समजेच नाही बापा या बँकेने फांकेचा. मस्त का होय गर्दी नाही, इकडून तिकडं तिकडून इकडं फिरवत आहे ते मला.
मम्मी मम्मी, मला सुकडे लागली.
तुला कधी सुकडे लागते नाही का? हां, थांब थोडसा, आता माझा नंबर येणार आहे, तिसराच नंबर आहे, मग करशील. थांब थोडसा. जेव्हा म्हणला तेव्हा तुला उतालेच लागते, जेव्हा म्हणला तेव्हा तुला उतालेच लागते.
अहो बाई, त्याला नेऊन न मुताले. मी राहतो नाही तोपर्यंत. जाऊन या तुम्ही, जाऊन या.
हा बहु शहाणा आहेस का तू? म्हणजे तू माझ्या जागी होशील मग. हट, होतच त्याला पॅन्टमध्येच. माझं काम झाल्याशिवाय मी इकडे तिकडे कुठेच नाही जात आता.
अ, अ, बरं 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 बरं. मोठी खस्ट्यान बाई आहे बापा. तिसरा नंबर लागल म्हणलो, हटाले खाली नाही त्यातून. जाऊ दे भाडीत.
साहेब, ओ साहेब.
काहून बा इकडे कुठे फिरत आहेस? कोणता काम आहे?
अजय, मला पैसे काढायचे आहेत जे, इकडून तिकडं तिकडून इकडं फिरत आहो. हा काउंटर नंबर पाच हो का?
नय, हा काउंटर नंबर सहा. इकडे काय आलीस हो? याच्या अगोदरच आहे ना काउंटर नंबर पाच.
हिट माय बापा, फिरू फिरूच मारते ते आम्हाला, इकडून तिकडं तिकडून इकडं इकडून तिकडं तिकडून इकडं.
अहो, आता बँक म्हणल्यानंतर फिरायला लागलच ना. हा, आणि आता वेळ किती झाली? अडीच वाजले ना. आता लंच टाइम आहे, वेळ लागेल तुले. आताच नाही होत तुझं काम.
अजी पण दोन तास झाले ना जे मी आलो, इकडून तिकडंच फिरत आहो आणि आता तुम्ही लंच ब्रेक झाल्या म्हणता. हां, घरून खाऊन आल्या तरी अजून किती किती खाता जी? करून द्या ना जी माझं काम, मग खा अजून.
अहो, आता तुला कोणीच नाही भेटत. तिकडे जा, जाऊन पाय तिकडे, त्याला विचारून पाय, करून देईल तर ठीक आहे. काउंटर नंबर पाच वर जा.
हो जी बापा, हो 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 साहेब, जातो.
आणि हा भोपळा डोक्यावर घेऊन कायले फिरत आहेस व? तिकडे ठेव ना टेबलावर. का तुझा भोपळा नेणार आहेत कोणी का बाई आहे?
हो जी, ठेवतो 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 ठेवतो. साहेब, ओ साहेब, हा काउंटर नंबर पाच हो का जी? हो बोला, कोणतं काम होतं? अजी मला पैसे काढायचे आहेत जी. बरं बरं बरं, काढून देतो. पासबुक आणले आहेस का? नाही जी, पासबुक वगैरे काहीच नाही दिलं माझ्या मालकानं. अं, आता का करू? बरं बरं, आधार कार्ड तरी आहे का तुझ्याकडे? नाही जी, आधार कार्डही नाही आणलो मी, आता घरीच ठेवलं. अहो आधार कार्डही नाही आणलीस तू आणि अं, पासबुकही नाही आणलीस. बरं बरं, नाव सांग आता तुझं, सर्च करून पाहतो येते आधार कार्ड नंबर येते की नाही तर. अं, माझा सविता गावतुरेजी. पहा बरं, आता थोडासा मस्त त्रास आला जी, इकडून तिकडं तिकडून इकडे हिंडत आहो मी. बरं बरं, पाहतो पाहतो. हा चांगला साहेब आहे तो. का का एक लंच ब्रेक आहे म्हणे, एक तर ते चेपटी तिकडं जा इकडं जा म्हणे, तो एक मोबाईलवरच बोलत होता, नुसता व्हॉट्सअपच करत होता. हा चांगला माणूस आहे, चांगला चांगला साहेब आहे हा. हां हां हां, बरं, भेटला भेटला तुझं नाव. किती काढायचे आहेत हो पैसे? दीड हजार काढायचे आहेत बापू, काढून दे बरं. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. हे घे तुझे पैसे, दीड हजार बरोबर नाही वट्यामध्ये टाकून पाडून टाकशील नाही तर. ठीक आहे. हो जी हो जी साहेब, धन्यवाद जी बाबा. हा खूप त्रास आला जी बाबा, इकडून तिकडं तिकडून तिकडं फिरायला लावले बाबा. हो मी होतो म्हणून यावेळेस आता देता, आता पुढच्या वेळेस देणार नाही. म्हणजे पण काहून का झाला? तुझा के वाय सी नाही केला आहे, काही नाही केला आहे, आधार कार्ड लिंक नाही आहे, ते करून घे पहिलं. आता मी म्हणून यावेळेस दिलो, पुढच्या वेळेस कोणीच देणार नाही बरं. ठीक आहे, पुढच्या वेळेस येताना आधार कार्ड घेऊन येशील आणि तुझा मोबाईल नंबर घेऊन येशील, करून देतो मी बरोबर. ठीक आहे. हो ठीक आहे जी बाबा, ठीक आहे, धन्यवाद जी.